रामकृष्ण हरिमाऊली. या सप्ताहाच्या प्रारंभाला जात असताना आपण इथपासून इथपर्यंत प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची या ठिकाणी प्रयत्न केला आहे. प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा एपिसोड तयार केला आहे. खास करून कुठलीही चिलविचल तुमच्या मनामध्ये येऊ नये, भाविकांच्या मनामध्ये येऊ नये आणि प्रत्येक गोष्टीचं अफलातून नियोजन तुमच्यापर्यंत जावं यासाठी बिंदासच्या वतीने हा प्रयत्न आहे. कृषी प्रदर्शनासारखा महत्त्वाचा विषय आपल्याकडून राहून जाऊ नये म्हणून आपल्यासोबत आता या ठिकाणी एक बेटाचे विश्वस्त भाविक आपण ज्याला म्हणूया, ज्यांच्याकडे एक मोलाचं योगदान असतं आणि कृषी प्रदर्शनामध्ये त्यांना अनेक अनुभव आहेत. काय सांगाल, या वर्षीचं कृषी प्रदर्शन कसं असणार आहे आणि काय नियोजन होऊ शकतं, वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या गोष्टी या प्रदर्शनामध्ये भाविकांना पाहायला मिळू शकतात?
जय हरी माऊली. या ठिकाणी 178वा योगराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाचं कृषी प्रदर्शनाचं नियोजन यावर्षी श्री क्षेत्र गोदावरीधाम बेटसरला संस्थांच्या वतीनं या ठिकाणी एक सामाजिक कार्य म्हणून महाराजांच्या आदेशानुसार या ठिकाणी आपण प्रथमच संस्थांच्या वतीनं हे कृषी प्रदर्शन आयोजित करीत आहोत. या ठिकाणी महाराजांचा आम्हाला जो आदेश आहे की आपण आपला जो सर्व भाविक वर्ग आहे हा सर्व शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गाच्या प्रगतीसाठी, यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आपण वेगवेगळं तंत्रज्ञान, शेतीमधले जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, जे काही नवीन नवीन प्रयोग देशामध्ये शेतकऱ्यांसाठी होत आहेत, ते सर्व आपल्या ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य भक्तमंडळ जे आहे, सर्व 3 जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्रभरातील जे शेतकरी मंडळ आपलं सर्व भक्तमंडळ आहे, या भक्तमंडळाच्या उपयोगासाठी आपण या ठिकाणी यावर्षी संस्थांच्या वतीनं हे कृषी प्रदर्शन भरत आहोत. हे कृषी प्रदर्शनासाठी आपण या ठिकाणी 300 बाय 600 फूट लांबीचा डोम आपण या ठिकाणी उभा करीत आहोत. त्या ठिकाणी साधारण 400 स्टॉल या ठिकाणी वेगवेगळ्या तंत्रज्ञान कृषीचे, नंतर आपलं प्रोसेसिंगचं बाय प्रॉडक्ट्स, कृषीचे वेगवेगळे तंत्रज्ञान, अवजारं हे सर्व शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी परत आपण काही वेगवेगळ्या नवीन सुद्धा यावर्षी टेक्निक जे प्राण्यांचा जे काही संग्रह आहे, तर या ठिकाणी आपण वेगवेगळे शेतकऱ्यांसाठी पालन करण्यासाठी प्राण्यांचा तो संग्रहसुद्धा या ठिकाणी आपण उपलब्ध करणार आहोत. आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादानं या ठिकाणी शनिदेवगाव इथं होत असलेल्या 178वा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये शेतकऱ्यांसाठी एक फार मोलाचं आणि फार लाभदायक असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. आम्ही संस्थेच्या वतीनं सर्वांना विनंती करतो की आपण अवश्य याचा लाभ घ्यावा आणि ज्या स्टॉलधारकांना स्टॉल बुक करायचे आहेत त्यांनी संस्थांशी संपर्क साधावा. जय हरिमाऊली.